श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. यासाठी मी येथे आठ इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. आपली किनार चार इंचाची आहे, त्यामुळे मी येथे आठ इंचाची पट्टी कट करून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवणार आहे. आपण दरवाजाची रुंदी आहे त्यापेक्षा एक इंच इथे जास्त कट करून घ्यायचं आहे. मी इथे सदतीस इंच कट करून घेतलेला आहे व आठ इंच उंची घेतलेली आहे व रुंदी सदतीस इंच घेतलेली आहे. चला तर आपण तोरणासाठी डिझाईनसाठी कापड कट करून घेऊया. येथे आपण एक आकार कट करून घ्यायचा आहे. अर्ध गोल असा आपण आकार कट करून घ्यायचा आहे. हे पहा, हे मी येथे पिसाची गडी करून घेतलेली आहे व आपण आता हे अर्ध गोल आकार कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे आठ आकार कट करून घ्यायचे आहेत, त्यामुळे मी इथे सोळा आकार कट करत आहे व दुहेरी करून त्याचे आठ आकार होतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, याआधीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहे. कवड्यांचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, हिरव्या ब्लाऊज पीसपासून लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण, लोकर व मणीचे तोरण, आपल्या ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून व मणी वापरून खूप छान असे तोरण तयार केलेले आहेत. मी वीस ते पंचवीस प्रकारचे तोरण आपल्या चॅनलवर दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपण दोन तुकडे एकमेकांवरती ठेवून घेतलेले आहेत. त्याला टीप मारून घेतलेली आहे. त्याला आपण साईडने कट देऊन घ्यायचं आहे व उलटसुलट करून घ्यायचं आहे. हे पहा, हे असा कट देऊन घ्यायचा व ते उलटसुलट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं उलटसुलट करायचं आणि त्याला दाबटीप देऊन घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण दरवाजासाठी येथे तोरण तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. याच पद्धतीने आपण आठही तुकडे तयार करून घेणार आहोत व त्यानंतर आपण हे पहा, हे आठही तुकडे आपले तयार झालेले आहेत. आता आपण जी किनार कट करून घेतलेली आहे तिला दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचे आहे. तिच्या दोन्ही किनारे फोल्ड करायचे आहेत. एक एक साईडने अशी फोल्ड करून घ्यायची व त्यानंतर आपण त्याला डिझाईन करणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे असे दुमडून घ्यायचे आहे दोन्ही साईडने. आपण हे कापड चारही साईडने फोल्ड करायचं आहे.
कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरातील ब्लाऊज पिसापासून खूप छान असे तोरण आपले तयार होते. हे पहा, हे असे आपल्याला दुहेरी पट्टी करून त्यामध्ये हे गोल बसवायचे आहेत. आपण यावरती welcome असे नाव लिहून घेत आहोत व ते आपण लेसच्या मदतीने त्याला डिझाईन करणार आहोत. हे पहा, हे असे आपण सर्व स्पेलिंग व्यवस्थित असे लिहून घेत आहोत. आता आपण याला लेस चिटकवून शिवून घ्यायचे आहे. तुमच्याकडे ज्या कलरची लेस अवेलेबल असेल ती लेस तुम्ही येथे वापरू शकता. हे पहा, या पद्धतीने मी येथे welcome जे नाव आपण अक्षरं लिहून घेतलेले आहेत त्यावरती लेस शिवून घेत आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हवे त्या आकाराचे व हव्या त्या डिझाईनचे तोरण तयार करता येते. चोळीच्या खणाचे सुद्धा तोरण मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेलं आहे व जुन्या बांगड्यांपासून तीन ते चार प्रकारचे तोरण तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण सर्व अक्षरं लिहून घ्यायची आहेत व त्यावरती लेस शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर वरती मी डेली यूजसाठी वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला तेही व्हिडिओ खूप आवडतील. हे पहा, या पद्धतीने मी सर्व अक्षरं लिहून घेत आहे. शिवून घ्यायची आहेत ती एकदम व्यवस्थित. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस येथे वापरू शकता. हे पहा, सर्व अक्षरं आपली लेस लावून झालेली आहेत. आपण आता जी पट्टी शिवून घेतलेली आहे त्यामध्ये ही अक्षरं एका शेजारी एक अशी शिवून घ्यायची आहे, त्याला टीप देऊन घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे आपण दोन ह्याच्यामध्ये दोन पट्ट्यांमध्ये अक्षर एक अक्षर ठेवून वरतून टीप मारायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने हे दरवाजासाठी तोरण आज मी तुम्हाला तयार करून दाखवलेलं आहे. मैत्रिणींनो, याचबरोबर आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेलं असतं किंवा आपल्या घरात जे ब्लाऊज पीस असतात ते आपण तसेच ठेवून देतो. ते तसेच ठेवून न देता त्यापासून ताटावरचे रुमाल व वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या, वेगवेगळे ताटावरचे रुमाल व वेगवेगळे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलवरती मी कवड्यांच्या तोरणाचे चार ते पाच प्रकार दाखवलेले आहेत. जुन्या बांगडीपासून तोरण तयार करून दाखवलेले आहेत, त्याचेही चार पाच प्रकार दाखवलेले आहेत. त्याचबरोबर आपण कागदी जे चहाचे कप असतात त्यापासूनसुद्धा खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार केलेलं आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे.
तुम्हाला जर चॅनलवरचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे सर्व तोरणाचे व्हिडिओ एकाखाली एक येतील. व ताटावरच्या रुमालाचे व्हिडिओ पाहायचे असतील त्यासाठी सुद्धा Samiksha fashion creation असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला ताटावरच्या रुमालाचे व्हिडिओ एकाखाली एक असे पाहायला भेटतील. मी आपल्याकडे ज्या जुन्या बांगड्या असतात त्यापासून नवीन नवीन गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण इथे वरती थोडी थोडी लेस शिवून घेतलेली आहे. आपण हे खिळ्यामध्ये अडकवण्यासाठी हुक तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप सोपी पद्धत आहे तोरणाची. हे पहा, हे असे दरवाजावर लावल्यावर आपले तोरण दिसत आहे. आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.